जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज मी खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, PMPML म्हणजे पुणे महानगर परिवहन महामंडळ या ठिकाणी भरती निघालेली आहे चालक पदाची. या भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की जेव्हा मला भरतीची नवीन नवीन भरतीची अपडेट येईल आणि आल्यानंतर तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ सेंड केला जाईल, पाठवला जाईल मित्रांनो. तर याचं कारण असं आहे की जेव्हा भरतीची अपडेट येते तर ज्या ज्या भरतीची अपडेट आल्यानंतर ती अर्ज करण्याची शेवटची तारीख असते मित्रांनो, ते अर्ज करण्याची शेवटची तारीख थोडे दिवस कमी असतात, काही काही दिवस जादा असतात. तर आपण दर शनिवारी आणि रविवारी व्हिडिओ टाकत होतो, पण तसं न करता आपण भरतीची अपडेट आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकला जाईल, जेणेकरून तुम्हाला लगेच फॉर्म भरता येईल, म्हणजे तुमचे दिवस वाया जाणार नाही मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, PMPL म्हणजे पुणे महानगरपालिका भरती, ही भरती निघलेली आहे. या भरतीचे संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, या भरतीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, 10वी पास लागणार आहे की 12वी पास लागणार आहे, पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वयोमर्यादा किती लागणार आहे, SC साठी किती आहे, OBC साठी किती आहे आणि खुल्या वर्गासाठी किती आहे मित्रांनो. आणि या भरतीमध्ये टोटल पदसंख्या किती लागणार आहे आणि अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे की ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे का तुमची निवड मुलाखतीद्वारे होणार आहे, हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आणि अर्ज शुल्क, तर या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अर्ज शुल्क किती लागणार आहे, म्हणजे तुम्हाला फी किती लागणार आहे अर्ज भरण्यासाठी. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. आणि PDF जाहिरात, तर PDF जाहिरात तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला PDF जाहिरातची लिंक दिली आहे मित्रांनो. ते अगोदर PDF जाहिरात वाचा, मगच हा फॉर्म भरा मित्रांनो. आता कोणी काय करतं, PDF जाहिरात वाचत नाही, डायरेक्ट फॉर्म भरायला सुरुवात करतात आणि फॉर्म भरल्यानंतर त्यांना कॉल वगैरे येत नाही आणि त्यांचा फॉर्म रिजेक्ट होतो मित्रांनो. म्हणून तुम्ही अगोदर PDF जाहिरात वाचायची आहे आणि PDF जाहिरात वाचूनच हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि पोस्ट कोणती मित्रांनो, तर या भरतीमध्ये तुम्हाला पोस्ट कोणती भरल्या जाणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका, तर मिस केलं तर तुम्हाला काही समजणार नाही मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
तर या ठिकाणी पहा, आपली मोबाईलची स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे मित्रांनो मी. तर या ठिकाणी पहा, PMPML Bharti, Pune महानगरपालिका भरती. या ठिकाणी पहा, pune महानगरपालिका परिवहन महामंडळमध्ये भरती, त्वरित अर्ज करा. तर या ठिकाणी pune महानगर परिवहन महामंडळ भरती 2025. तर या ठिकाणी पहा, pune महानगर परिवहन महामंडळमध्ये कंत्राटी वाहक चालक पदे भरण्यासाठी PMPML Bharti 2025 ही भरती सुरू झालेली आहे. यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 जानेवारी 2025. तर 27 जानेवारी 2025 पर्यंत तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी पहा, pune महानगर परिवहन महामंडळ भरती 2025. तर भरतीचे नाव पहा, pune महानगर परिवहन महामंडळ भरती 2025. भरतीचा विभाग पहा, ही भरती pune महानगर परिवहन महामंडळ अंतर्गत होत आहे मित्रांनो. आणि पदाचे नाव पहा, तर पदाचे नाव कंत्राटी वाहन चालक हे पद भरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, इथं या ठिकाणी कंत्राटी म्हणून दिलं आहे. तर कंत्राटी जरी असेल तुम्ही हा फॉर्म भरा, कारण 2, 1, 2, 3 वर्ष महानगरपालिका कंत्राटी पद्धतीनुसार पकडतात आणि 3 वर्षानंतर तुम्ही परमनंटसुद्धा होऊ शकता मित्रांनो. ते तुम्हाला चान्सेस असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही हे कंत्राटीवर दुर्लक्ष करा. तुम्ही 100% फॉर्म भरा. भरल्यानंतर तुम्हाला 2-3 वर्ष नोकरी केल्यानंतर तुम्ही परमनंट होण्याचे चान्सेस जास्त असतात मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, नोकरीचे ठिकाण, तर नोकरीचे ठिकाण pune या ठिकाणी राहणार आहे. आणि भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव, तर भरल्या जाणाऱ्या पदाचे नाव ही कंत्राटी वाहन चालक हे पद आहे. आणि एकूण पदसंख्या पहा, एकूण पदसंख्या या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. तर एकूण पदसंख्या त्या ठिकाणी तुम्ही वाढू पण शकता मित्रांनो आणि कमी पण होऊ शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, पोस्टचे नाव कंत्राटी वाहन चालक. आणि या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे, तर SSC HSC pass, driving licence असणे आवश्यक आहे. तर 10वी 12वी पास पाहिजे आणि त्यांनी तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आवश्यक असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर मिळणारे वेतन पहा, या भरतीमध्ये उमेदवाराला प्रत्येक पदानुसार मासिक वेतन मिळणार आहे. त्यामुळे संधी अजिबात सोडायची नाही मित्रांनो. तर PMPL Bharti 2025 apply, तर हा फॉर्म कसा भरायचा आहे, तर हा फॉर्म या ठिकाणी पहा सांगितलं गेलं आहे. उमेदवारांना अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आणि थेट मुलाखत असणार आहे. तर थेट मुलाखतीनुसार फॉर्म भरायचा आहे. तर अर्ज शुल्क पाहता, अर्ज शुल्क कुठल्या प्रकारचं अर्ज शुल्क नाही मित्रांनो. आणि या ठिकाणी मुलाखतीचा पत्ता दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा, शुभम सर्व्हिस, श्री कॅपिटल बिल्डिंग, तिसरा मजला, लक्ष्मी कॉलनी, pune सोलापूर रोड, हडपसर, pune. तर या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीला जायचं आहे आणि मुलाखतीची तारीख पण या ठिकाणी दिली आहे. तर या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे मित्रांनो. तर बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 ते दिनांक 24 जानेवारी 2025 सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुमची मुलाखत होणार आहे. तर 24 जानेवारीपर्यंत तुम्ही मुलाखतीला जाऊ शकता मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला सविस्तर माहिती वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF जाहिरातची लिंक दिली आहे मित्रांनो. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF जाहिरात ओपन करून तुम्ही हा फॉर्म भरू शकता. PDF जाहिरात वाचायचा आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीला दिनांक 15 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी मुलाखतीला जाऊ शकता मित्रांनो. हा ॲड्रेस आहे, हा पत्ता आहे पूर्ण, या पत्त्यावर तुम्ही जायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ते या भरतीला जाऊ शकता आणि आपली नोकरी पक्की करू शकता मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.